नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजलेला आहे सकाळचे 8 आणि राम अजून पण झोपलेला आहे, कारण रात्री खूप लेट झोपला होता, 11, 11:30 वाजले असतील त्यावेळेस. त्यामुळे मी त्याला तसंच झोपून दिलं थोडा वेळ. आणि सकाळची सर्व कामे आवरलेली आहेत आणि मी हेअर वॉश करून देखील आलेली आहे. आणि सकाळची सर्व जे काही भांडी वगैरे आहे तर त्यांना टिफिन वगैरे बनवून दिल्यानंतर ते भांडी वगैरे सर्व क्लीन करून झालं. त्यानंतर फ्लोअर वगैरे आहे ते पण क्लीन करून घेतलं आणि कपडे वगैरे देखील वॉश करून घेतले. आता फक्त राम ज्यावेळेस उठेल त्याला आंघोळ वगैरे घालून त्याचे कपडे वगैरे वॉश करून घेईल. तर सोबतच मी आता ते ब्रेकफास्टची तयारी करून घेत आहे. तर सकाळी यांना टिफिनमध्ये मी जी काही भाजी, चपाती आणि राईस देते तर ते आम्ही सकाळच्या वेळेस खात नाही. रामसाठी आणि माझ्यासाठी वेगळा ब्रेकफास्ट बनवते. तर आज मी बनवत होते स्पंज डोसा. आणि आज मला रामसाठी काही वेगळं बनावं लागणार नव्हतं, कारण डोसा बनणार होता आणि रामचा डोसा खूप फेवरेट आहे. तर त्याच्यासाठी मी 2 स्मॉल साईजचे डोसा बनवत असते आणि दोन्ही तो फिनिश करतो. आणि बटर वगैरे मी काही यूज करत नाही, फक्त जे काही तूप आहे ते लावूनच डोसा बनवते. आणि इथे पहा डोसा बॅटर मी रेडी करून घेतलेले आणि जे काही तांदूळ वगैरे आहे ते रात्रीच मी ग्राइंड करून ठेवलेलं आणि सकाळपर्यंत छान फर्मेंट होतं हे. तर एक दिवसामध्ये पूर्ण फर्मेंटेशनची प्रोसेस वगैरे होते आणि नेक्स्ट डेला जे काही बॅटर वगैरे आहे तर रेडी होतं. तर बॅटर तयार झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेतलं चवीसाठी आणि त्यानंतर पाणी टाकून जी काही कन्सिस्टन्सी आहे ती मी येथे ॲडजस्ट करून घेतलेली आहे. तर पूर्ण जर पाहायचं असेल की मी डोसा सुरुवातीपासून किती मेजरमेंट वगैरे घेते तर त्यासाठी कमेंट करा, मी नक्की पुढच्या व्लॉगमध्ये ती रेसिपी शूट करण्याचा प्रयत्न करेल. आणि वीकली दोनदा तरी डोसा बनतोच, म्हणजे इडली जास्त पसंत केली जात नाही, पण डोसा आम्हाला तिघांना देखील खूप आवडतो आणि राम देखील आवडीने खातो. तर आता डोसा वगैरे मी बनवायलाच घेतला होता, तर तोपर्यंतच राम उठला आणि अजून त्याची आंघोळ वगैरे आणि ब्रश वगैरे पूर्ण राहिलेलं आणि जो काही फिंगर ब्रश येतो त्यानेच मी त्याचा अजून ब्रश करते, दुसरा काही यूज करत नाही. तर रामचा ब्रश वगैरे करून घेतला आणि पहा अजून तो झोपेतच आहे, कारण की थोडासा आवाज वगैरे जरी झाला सकाळी तर लगेच उठतो. आणि इकडे स्वयंपाकाला मी जशी सुरुवात केली तर थोडासा आवाज झाला आणि लगेच उठला. तर आता पूर्ण डोसा वगैरे मी बनवून घेईन, त्याच्यासाठी स्मॉल 2 आणि माझ्यासाठी मोठा असे साईजचे 2 बनवून घेईल. आणि चटणी वगैरे काही बनवणार नव्हते, फक्त जी काही शेंगदाण्याची चटणी आहे ती फ्रीजमध्ये ऑलरेडी ठेवलेली होती तर ती मी यूज करेल. आणि रामसाठी जो काही प्लेन डोसा आहे तोच तो खातो, त्याच्यामध्ये थोडीशी जिरेपूड टाकते त्याच्या डोस्यामध्ये जेणेकरून की छान चव येईल. तर असं आहे. आणि सेपरेट बाउलमध्ये त्याच्यासाठी देखील मी जिरेपूड टाकून बॅटर बनवते आणि त्याला छान टेस्ट येते आणि छान खातो देखील तो. तर दोघांचा ब्रेकफास्ट वगैरे आवरलेला आहे आणि बाकीचे जे काही भांडे वगैरे पडलेले असतील ब्रेकफास्टचे ते सर्व मी आता आवरून घेईल. तोपर्यंत रामसाठी थोड्या वेळ राईम्स लावून देते, जेणेकरून की जे काही उरलेलं काम आहे ते मला करता येईल. आणि रोज नाही जास्त लावून देत, कधी कधी तो हट्ट करत असतो किंवा जर वैतागलेला असतो तर त्यावेळेसच मी त्याला राईम्स लावून देते. अदरवाईज जे काही इतर टॉईज वगैरे आहे त्यांच्यासोबत खेळतो, नाही तर माझ्या आजूबाजूला खेळत राहतो. तर सकाळच्या वेळेस तो क्रँकी झालेला, कारण जो काही लॅपटॉपमध्ये मी राईम्स लावले होते त्याच्यासाठी, तर तो म्हणत होता की लॅपटॉप खालच्या बाजूला ठेव, जेणेकरून की त्याला त्याच्यावरती बटन्स वगैरे प्रेस करता येईल यासाठी.
तर ते सर्व आवरलं, बाकीची कामे सर्व तर आवरलेलीच होती, फक्त रामला शॉवर वगैरे दिलं, त्याची कपडे देखील मी वॉश करून घेतली. आणि ह्या वेळेस बाहेर ना खूप ना वारं किंवा वादळ सुटलेलं असतं आणि त्यामुळे कपडे वगैरे देखील उडून जातात कधी कधी, तर त्यासाठी मी क्लिप वगैरे प्रॉपर लावून घेते. आणि रामला ह्यावेळेस मी आतमध्येच ठेवते, कारण जास्त वादळ वगैरे सुटलेलं असेल तर मुलांना कोल्ड वगैरे देखील होण्याचे चान्सेस असतात. तर थोडा वेळ त्याच्यासोबत खेळले आणि ह्यावेळेस आता त्याला मी झोपवलेलं आहे. I think 11 11:30 वाजले असतील दुपारचे आणि 2 तास तो आरामशीर झोपतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम नसतो. आणि ह्यावेळेस मला जर काही अदर ॲक्टिव्हिटी करायची असेल, स्टिचिंग करायचं असेल किंवा कोणता पदार्थ बनवायचा असेल किंवा रामसाठी काय बनवायचं असेल तर ह्यावेळेसच मी बनवून घेते. तर ह्यावेळेस मला थोडीशी भूक लागलेली, त्यामुळे इथे मी ओली भेळ बनवत होते. तर म्हटलं तुम्हाला देखील दाखवून देते की कशा प्रकारे मी बनवते. तर काल येताना यांच्यासोबत यांनी समोसा घेऊन आले, त्यासोबत ही ग्रीन चटणी आणि जी काही दुसरी स्वीट चटणी असते थोडीशी चिंचेची ती राहिलेली, तर ती लेफ्ट ओव्हर मी फ्रीजमध्ये ठेवलेली. आणि त्यासोबतच आता मी येथे जी काही ओली भेळ आहे ती बनवायला घेतलेली. पण थोड्याच वेळात राम लगेच उठला, कारण जास्त काय झोपला नाही आणि त्यामध्ये लाईट पण गेलेली, तर फॅन बंद झाला तर लगेच उठतो, त्यामुळे त्याची काही झोप प्रॉपर झाली नाही. तर व्हिडिओ थोडा वेळ स्किप केला, त्याला खाली घेऊन आले आणि त्याचे कपडे वगैरे देखील चेंज करून घेतले, कारण शर्ट घामाने पूर्ण खराब झालेला त्यामुळे. आणि त्याला आतमध्ये झोपवताना मी बेडचा डोअर लॉक करून घेते, जेणेकरून की आवाज वगैरे जाणार नाही. त्यामुळे थोडीशी गरमी होते आणि स्वेटनी शर्ट देखील त्याचं खराब होतो, त्यामुळे चेंज वगैरे करून घेतलं पटकन. आणि कपडे वगैरे यावेळेस पूर्ण ड्राय होऊन जातात, कारण ऊन पण पडतं आणि वारा वगैरे सुटलेला असतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही. तर फरसाण तर थोडंच होतं, त्यामुळे जी काही रतलाम सेव आहे रामसाठी मी आणलेली, तर ती थोडीशी टाकणार आणि थोडंसं फरसाण इथे घेतलेलं आहे. साईड बाय साईड मी थोडासा एक टोमॅटो, त्यानंतर थोडासा कांदा आणि जी काही कैरी होती मार्केटमधून आणलेली तर ती थोडीशी चॉप केलेली आहे. तर मला जास्त आंबट आवडत आहे, त्यामुळे कैरी अगदी थोडीशाच प्रमाणात घेतलेली आहे. तर पहा ही सेव आहे जी की रामला खूप आवडते. त्यानंतर हा ज्वारचा एक कुरमुऱ्याचा पॅकेट आहे जो की रामसाठी आणलेला मी आणि थोडासा तुपामध्ये फ्राय करून त्याला स्नॅकमध्ये मी देत असते, तर तेच मी यूज करणार आहे. आणि राम देखील यामधलं थोडासा खाईल आणि 11 11:30 वाजलेले म्हणजे त्याचा स्नॅक टाईम देखील आहे, तर माझ्यासोबत देखील तो थोडासा खाऊन घेईल. तर पहा जे काही फरसाण वगैरे आहे त्यासोबत मी जे काही मुरमुरे आहेत ते पण टाकून घेतलेले आहे. आणि आता जे काही चॉपिंग वगैरे केलेलं आहे आपण टोमॅटो, ऑनियन्स आणि कैरी, तर ती पण मी यामध्ये टाकून घेईल. तर सुरुवातीला येथे चमच्याच्या साहाय्याने मी जो काही कट केलेला कांदा आहे तो टाकून घेतला, त्यानंतर टोमॅटो टाकून घेतला आणि जी काही कैरी चॉप केलेली ती पण टाकून घेतली. आणि जी काही ठेल्यावरती वगैरे ओली भेळ भेटते त्याची चव तर अप्रतिम असते, पण कधी जर आपण घरी ट्राय केली तर ती देखील छान लागते. तर आता चाट मसाला वगैरे माझ्याकडे नव्हता त्यामुळे आणि मी काय केलेलं तर कांदा लसूण मसाला घेतलेला, त्याने देखील छान टेस्ट येते. आणि जी काही कैरी वगैरे आहे तर त्याला छान टेस्ट येण्यासाठी मी हे सर्व जे काही मसाला आणि मीठ आहे ते ॲड करत आहे. तर जे काही फरसाण आहे त्याला ऑलरेडी टेस्ट असते, कारण ते खूप जास्त स्पायसेस टाकून बनवलेले असतात, त्यामुळे कांदा वगैरे जे आहे आपण चिरून टाकलेलं तर त्याला चव येण्यासाठी मी येथे मीठ आणि थोडासा मसाला टाकून घेतला. आणि त्यानंतर ग्रीन चटणी आणि जी काही चिंचेची चटणी आहे ती पण त्यावरती टाकून घेतली. तर 2 टेबलस्पून मी चिंचेची चटणी आणि 1 टेबलस्पून जी काही हिरवी मिरचीची चटणी आहे ती टाकून घेतली आणि ती थोडे प्रमाणातच टाकले कारण खूप स्पायसी होती.
त्यामुळे त्यानंतर ही जी काही बाकीची चटणी वगैरे आहे ती मी डिस्कार्ड करून दिली, कारण काल आणलेली त्यामुळे काही चान्सेस होते खराब होण्याचे, त्यामुळे ती डिस्कार्ड करून टाकली मी आणि बाकीची यूज केली. तर रामने काय माझ्यासोबत ओली भेळ खाल्ली नाही आणि थोडीशी स्पायसी झाल्यामुळे त्याला देखील आवडली नाही, त्यामुळे त्याने काही एन्जॉय केली नाही. त्यामुळे त्याच्यासाठी मी इथे मँगो लस्सी बनवलेली. तर तो जागाच होता आणि खेळण्यामध्ये बिझी होता, तर म्हटलं त्याच्यासाठी पटकन एक स्वीट पदार्थ बनवून घेते काहीतरी. आणि इथे आज मी बालुशाही बनवत होते. तर कधी कधी टिफिनमध्ये यांना देखील मला स्वीट द्यावं लागतं आणि कधी कधी खूप मोस्ट ऑफ टाईम असं होतं की जेवल्यानंतर काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते, त्यामुळे टिफिनमध्ये देखील मी यांना देत असते. तर आज जास्त क्वांटिटीमध्ये इथे बनवत होते आणि बनवत असतानाच रामसोबत देखील खेळत होते, कारण बाकी जर तो कारवरती वगैरे बसला तर कधी कधी पडतो देखील, त्यामुळे जास्त काळजीनेच त्याच्याकडे मला लक्ष द्यावं लागतं. आणि आता नाही म्हटलं तरी दुपारचे 2 वाजत आले होते आणि रामचा लंच टाईम देखील झाला होता. तर रामसाठी इथे दही आज मी प्रिपेअर केलेलं आहे. तर जे काही दही आहे ती मी कधी घरी लावते तर कधी मार्केटचं आणते आणि दही मी त्याला रोज डेली एकदा देते, कारण दह्याने थोडासा थंडावा बनून राहतो आणि थोडंसं म्हणजे डायजेशनसाठी देखील चांगलं आहे. त्यामुळे रामला एक टाईम मी दही देते, थोडीशी शुगर ॲड करते किंवा कधी गूळ ॲड करते आणि थोडीशी वेलची पूड असं. तर राम जेवताना रोज असा बेसिनमध्ये उभे राहूनच जेवतो, तुम्ही पाहू शकता. आणि डेलीचं त्याचं हेच रुटीन आहे. तर कधी कधी पाणी देखील चालू करतो, पण मी लगेच बंद करते, कारण खूप वेस्ट करतो पाणी कधी कधी त्यामुळे. आणि बेसिनमध्ये उभा राहूनच तो डेली जेवण करत असतो. जे काही त्याचं स्नॅक वगैरे आहे तो देखील ते बेसिनमध्येच खात असतो. तर माहीत नाही त्याची आता ही हॅबिट कधी सुटेल, कारण एकदा दोनदा तो जास्त क्रँकी झाल्यामुळे मी त्याला बेसिनमध्ये भरवण्याची सवय लावली आणि त्याला ती तशीच सवय कंटिन्यू चालू राहिली. तर पाहूयात ती सवय देखील मी त्याची लवकरच मोडून टाकील. त्यानंतर संध्याकाळचे 5 वाजलेले, तर हे 3:30लाच येतात. त्यानंतर थोडासा आराम वगैरे, चहा वगैरे घेतो आणि रामला घेऊन पार्कमध्ये जातो. कधी शेजारच्या असलेल्या ग्राउंडमध्ये जातो, तर कधी जे काही पार्क आहे थोडंसं लांब आहे, 15 ते 20 मिनटं लागतात चालत जाण्यासाठी, तिकडे घेऊन जातो. त्यानंतर रामला इथे पार्कमध्ये घेऊन आल्यानंतर थोडासा 1 ते 2 तास खेळवतो आणि पाणी बॉटल आणि थोडासा एक स्नॅकचा पदार्थ मी सोबतच घेऊन जाते, कारण कधी कधी जायला लेट होतं, तर कधी कधी लवकर पण जातो. कधी कधी पावसाचं वातावरण झालं तर लवकरच निघून येतो, नाहीतर जास्त वेळ देखील थांबतो. तर मी तर यावेळेस व्हिडिओ एडिट करते, कधी क्लिप एडिट करत बसते, कारण घरी कधी कधी राममुळे वेळ भेटत नाही आणि ज्यावेळेस राम झोपतो त्यावेळेस काहीतरी म्हणजे स्टिचिंगचं काम असेल, बेकिंगचं काम असेल किंवा व्हिडिओ एडिटिंगचं काम असेल तर त्यावेळेस करते. तर आता मोस्ट ऑफ टाईम मी संध्याकाळच्या वेळेस व्हिडिओ एडिट करत नाही, कारण संध्याकाळच्या वेळेस जेवल्यानंतर लगेच झोपायची वेळ होते आणि राम देखील क्रँकी होतो कधी कधी, त्यामुळे दुपारच्या वेळेसच मी हे सर्व काम करून घेते आणि व्हॉइस ओव्हर ज्यावेळेस राम झोपतो त्यावेळेस आवरून घेते. तर कधी 2-3 तास झोपला तर हे सर्व काम माझे आरामशीर होतात. तर आता ह्या वेळेस देखील मी इथे बसून व्हिडिओ एडिट करत होते. बस आता यानंतर काय असं खास असं रुटीन नसतं. त्यानंतर घरी गेल्यानंतर देवपूजा वगैरे करायची आणि त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी वगैरे करून घ्यायची. तर संध्याकाळी जेवणामध्ये फक्त ऑमलेट आणि भाकरीच बनवायच्या होत्या, त्यामुळे जास्त काही तयारी करावी लागणार होती आणि हार्डली 20 ते 25 मिनिटामध्ये संध्याकाळचं जेवण तयार होणार आणि रामसाठी देखील काहीतरी बनवून त्याला पटकन खाऊ घालायचं, तर असं आहे. तर कधीतरी संध्याकाळचं रुटीन देखील मी तुमच्याबरोबर शेअर करेल, 5 नंतर कसं रुटीन वगैरे असतं. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्ही नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ देखील एन्जॉय केला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेजारी दिलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून की मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि लवकरच जाऊन तो व्हिडिओ तुम्हाला एन्जॉय देखील करता येईल. तर चला भेटूयात अशाच एका छान इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.